नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. बऱ्याचदा पती हे पत्नीला त्रास देत असतात. अनेक वेगवेगळ्या गोष्टींवरनं त्यांचा मानसिक शारीरिक छळ केला जातो. मात्र याला अपवाद ठरणारी एक बातमी समोर येते आहे. नगर शहरातील केडगाव भागातील भूषण नगर या ठिकाणी एका पत्नीनं चक्क आपल्या पतीनं पर्समधून पिस्ते काढून खाल्ल्याचा राग आल्यानं आपल्या पतीवरती चाकूने हल्ला केला. घरगुती वादाचं रूपांतर हे हाणामारीत झालं आणि त्यानंतर या पतीनं थेट कोतवाली पोलीस ठाण्यामध्येच पत्नीच्या विरोधात फिर्याद दाखल केली आहे. पतीने पर्समधून पिस्ते काढून खाल्ल्याचा राग या पत्नीला आला आणि त्याच रागातून तिनं आपल्या पतीला मारहाण करण्याला सुरुवात केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पत्नीच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.